कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा कर्जत न्यूज नेटवर्क. नमस्कार, कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत कर्जतच्या विद्यमान नगराध्यक्षा रोहिणीताई घुले मॅडम आणि आज आपण त्यांना विचारणार आहोत की कर्जत नगरपंचायतची उपनगराध्यक्ष निवडीची आज प्रक्रिया चालू होती, तर त्या संदर्भात त्यांच्याकडे काय माहिती आहे?
नमस्कार. आज कर्जत नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदाची निवडणूक होती. समोरील एकही अर्ज न न आल्याने आम्ही एकजुटीने संतोष आप्पा यांनाच निवडून दिलेले आहे आणि त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. आज उपनगराध्यक्ष हे संतोष आप्पा म्हेत्रे हे बिनविरोध त्यांची निवड झालेली आहे.
धन्यवाद मॅडम. मॅडमने सांगितलं की संतोष आप्पा म्हेत्रे हे बिनविरोध या ठिकाणी उपनगराध्यक्षपद झालेले आहेत आणि थोड्याच वेळात आता नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांची मिरवणूक पण या ठिकाणी होणार आहे. मॅडम, तुम्हाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे आणि आत्ताच आपण आहोत संतोष आप्पा म्हेत्रे यांच्यासोबत की जे आत्ता कर्जत नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आहे. सर्वप्रथम आपण त्यांना विचारू की त्यांनी चार दिवसापूर्वी आपल्याला सांगितलं होतं की गटनेता म्हणून माझी नियुक्ती ही ठाम आहे आणि आमच्या गट ज्या उमेदवाराला उपनगराध्यक्ष करेल तोच उमेदवार उपनगराध्यक्ष होईल आणि ते खरं झालं. आपणची प्रतिक्रिया याबद्दल आपण विचारू.
नाही, काय आहे, शेवटी गटनेत्याला घटनेने दिलेले हा अधिकार असतो, त्याची घटनेची घटना असते आणि त्या घटनेनुसार तो आदेश मानणं हा सर्व नगरसेवकांना त्या गटामधील बंधनकारक असतो. त्यानुसार आमची मीटिंग झाली. मीटिंगमध्ये माझं नाव फायनल झालं आणि फायनल झाल्यानंतर या ठिकाणी आज उपनगराध्यक्षपदी माझी निवड झाली.
पुढचा प्रश्न असा आहे की आता नगराध्यक्ष निवड झाली, उपनगराध्यक्ष निवड झाली, पण दरवेळेस जसं पारंपरिक पद्धतीने वाद्य याच्याबरोबर मिरवणूक होते तशी मागच्या वेळेस काही झाली नाही. मग आता तुम्ही एकत्रितरित्या मिरवणूक करणार आहात का?
काय झालं, मागच्या वेळेस थोड्याशा विरोधकांनी कुरघोड्या केल्या आणि कुरघोड्या केल्यामुळं ते कोर्ट मॅटर झालं. कोर्ट मॅटर झाल्यानंतर त्या ठिकाणी फक्त नगराध्यक्षाची निवड झाली आणि उपनगराध्यक्षाच्या निवडीला थोडंसं अडचणी आल्या. अडचणी आल्यानंतर आमचा आम्ही एकतर एक जीवाने तेरा जण बाहेर होतो आणि तेरा जणांनी एक जीवाने ठरवलं होतं की सर्वांनी आपण एकत्र राहायचं, एकत्र राहून कर्जतचा सर्वांगीण विकास असेल तो सर्वांनी एका विचाराने करायचा. त्यानुसार मग ही अडचण आल्यानुसार मोठ्या मनानं या ठिकाणी ज्या नगराध्यक्ष आहेत घुलेताई, त्यांनी पण निर्णय घेतला की उपनगराध्यक्षाची निवड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी पण कुठला गुलाल घेणार नाही किंवा मिरवणूक काढणार नाही. त्यानुसार आज या ठिकाणी माझी निवड झाली आणि या ठिकाणी आता मिरवणूक वगैरे सगळ्याच गोष्टी होणार आहेत.
म्हणजे आता परत आपल्या निवडीच्या संदर्भात न्यायालयात आव्हान देण्यासारखी परिस्थिती उपलब्ध होणार नाही.
नाही झाली तरी शेवटी काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानानुसार लोकशाहीला किंमत आहे आणि लोकशाहीमध्ये बहुमत क काउंट केलं जातं आणि ते बहुमत आमच्याकडे आहे. कारण पंधरा नगरसेवकांचा गट होता, पंधरा नगरसेवकांपैकी अकरा नव नगरसेवक आम्ही या ठिकाणी बहुसंख्येने आहोत. आणि सरळ सरळ गणित आहे की शेवटी साध्या भाषेत जर सांगायचं म्हणलं तर लोकशाहीमध्ये बहुमताला किंमत आहे, मग बहुमत आमच्याकडे आहे ना, त्याच्यामुळे कुठल्या अडचणी येतील असं मला तरी वाटत नाही. पण शेवटी विरोधक आहे, त्यांचं कामच आहे कुरघोड्या करणं, करत राहतील ते पण आम्ही फेस करत राहूया.
अ, धन्यवाद आप्पा. जास्तीचा वेळ न लावता तुम्हाला आमच्या न्यूज चॅनलच्या वतीने भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि तुमच्या या मिरवणुकीसाठी आणि सर्वच तुमच्या सहकार्यांसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
धन्यवाद, आभारी.
धन्यवाद.